माझ्या ग्रॅज्युएशन नंतर मी स्वतः मार्केटिंगचं केलं आणि मार्केटिंग मॅनेजमेंट करून मी टाटा, रहेजा, अजमेरासारख्या कंपनीमध्ये मार्केटिंग हेड म्हणून झालो. मला स्वतःचं कौतुक वाटलं की अरे, मी 50% वाला मुलगा, पण या सगळ्या शाळेच्या गुरुजनांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी सांगितलेल्या टीपमुळे की तुला तुझं जे एक्सपर्टीज आहे त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणारा कोणतरी चांगला किंवा तू त्याला कोणाला तरी फॉलो कर छान माणसाला, की तो काय करतोय. कुठलीही गोष्ट जी आपल्याला आवडते, खाणं, खाणं आपण अति खाल्लं तर आमचे टीचर्स म्हणायचे की तू पाच पाच पोळ्या खात असशील तर तू मठ्ठ आहेस, तू जास्त खातोयस. आत्तापासून एक पोळी किंवा दीड पोळी याची सवय कर, जी आपण सवय करतो आपल्या पोटाला, तर ती तुला खूप छान लागेल, तू कायम जन्मभर हे राहील. आज मी आता 55 वर्षाचा आहे, बऱ्यापैकी फिट आहे, तर त्यांच्या सांगण्यामुळे.
नमस्कार मंडळी, Gavakadchyavata mazi shala mazi athvan या सत्रात अनेक मान्यवर आले, अजून येत आहेत. तर आज आपण संगीत विश्वातील नाव माझ्या कानावरती जेव्हा आलं तर मला असं वाटलं की त्या सरांचीही आपण मुलाखत घ्यावी. मुलाखत म्हणण्यापेक्षा त्यांच्याही काही शाळेच्या आठवणी आहेत का हा जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. कारण प्रत्येकाच्या मनाच्या कप्प्यामध्ये शाळेच्या आठवणी खूप असतात. सरांनी 1988 ते 2025 आणि चालूच आहे हेरंब स्कूल ऑफ म्युझिक अँड कल्चरल आर्ट्स या नावाने त्यांनी जे म्युझिक सेंटर चालू केलेलं आहे आणि आहे अजूनही चालू, तर त्याचे सर्वे सर्वा. तर मला असं वाटलं की सरांना भेटून त्यांच्या काही शाळेच्या आठवणी आहेत का जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमच्याही बालपणातल्या शाळेच्या आठवणी काय असतील तर त्या प्रेक्षकांना नक्की सांगा.
हो हो हो, खूपच आठवणी आहेत, खूप खूप हृदय आठवणी आहेत खरं सांगायचं तर. म्हणजे माझा जन्म 70 सालचा, 5व्या वर्षी पहिल्यांदा मी शाळेमध्ये शाळेची पायरी चढलो. ती स्वामी विवेकानंद शाळा, नेहरू मैदान. तर नेहरू मैदानमध्ये जी स्वामी विवेकानंद शाळा आहे त्या शाळेमध्ये माझी शिक्षणाची सुरुवात झाली. तर लहानपणापासून माझ्या घरामध्ये म्हणजे माझ्या बारशालाच माझ्या वडिलांनी मला एक तबला दिला. कारण आमच्या घरात भजनी मंडळी असायची, कायम भजनी मंडळी यायची, दर गुरुवार किंवा शुक्रवारी भजन व्हायचं. तर त्याच्यामध्ये मी लहानपणी जेव्हा बारशाला जेव्हा तबला दिला त्याच्यानंतर वडिलांबरोबर उगाच तो तबला असा दोपटायला लागलो, थोपटायला लागलो. 5व्या वर्षी माझ्या वडिलांना जाणवलं की याच्यात काही ना काहीतरी थोडंसं चांगलं वाजवण्यासारखं आहे. कारण एक 4थ्या वर्षी मी काही अभंगांबरोबर साथी केल्या त्याच भजनांच्या माझ्या माणसांबरोबर. मग दोघं तिघ जण मला आजूबाजूच्या बिल्डिंग मधले घेऊन जायला लागले की जरा आमच्याबरोबर थोडीशी साथ करशील का बाबा भजनाला. तर माझ्या वडिलांनी प्रॉपर शिक्षण घेण्यासाठी तबल्याचे माझे एक गुरु आहेत माधव तारे सर, ते पहिले माझे गुरु.
डोंबिवलीतच फडके रोडला त्यांचं एक इन्स्टिट्यूट होतं. त्या इन्स्टिट्यूटमध्ये मला त्यांनी त्यांची ॲडमिशन करून घेतली आणि तिथपासनं माझ्या संगीतिक शिक्षण प्रवासाला तयार सुरुवात झाली आणि इकडे शालेय शिक्षणाला सुरुवात झाली. अशी पाचव्याच वर्षी एक्झॅक्ट या दोन्ही गोष्टींच्या मला एक ओळख झाली. तर ती इतकी आठवणीची होती की बाबा शाळेमधल्या मजा वेगळ्या होत्या आणि माझ्या संगीतातल्या मजा वेगळ्या होत्या. तर एक एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. आधी पहिले शाळेचा किस्सा, कारण शेवटी शाळा एक जिवलग विषय असतो की जिथे तुमच्या शिक्षणाचा पहिला पाया, पहिली जी आई आपली बोल शिकवते, आई आणि बाबा, त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते सगळे गुरुजन. तर शाळेमध्ये सुरुवातीला जेव्हा मी शिशुवर्ग, बालवर्ग ह्याच्यामध्ये स्वामी विवेकानंद शाळेत होतो, तेव्हापासून मला काही मित्र मिळाले जे आज तागायत आहेत. दोन तीन नावं घेतो मी, प्रसन्ना जोशी, अतुल आपटे, जितेंद्र टोकरे. तर ही माझ्या शिशुवर्गापासून दहावी पर्यंत एकत्र राहिलेली मुलांनी पण आपापल्या क्षेत्रात खूप छान नावं कमवली. तर त्यांच्याबरोबर, तर प्रसन्ना जोशी बरोबर त्याच्यातल्या मी आधी गायींबरोबर खेळायचो. समोर नेहरू मैदानमध्ये नेहमी गाई म्हशी बसायच्या. तर मधली सुट्टी झाली की पहिलं आम्ही त्यांना चारा द्यायला आणि त्यांच्या पाठीवर बसायला जायचो पहिली दुसरी. मग काही वेळा आमचे टीचर्स आम्हाला ओरडायचे की अरे त्यांना नको, ते शिंग मारतील, बघ बाबा स्वतःची काळजी घे. आणि हळूहळू प्रवास जसा चालू झाला तेव्हा पहिली नंतर पहिलं गॅदरिंग आलं. मला डान्स करायला सांगितला. डान्स हे खरं माझं क्षेत्रच नाही, लहानपणापासून वडिलांची भजनं ऐकत मी वाढलेलो होतो, पण डान्स हा भाग वेगळा होता. त्यात मुलीबरोबर हातात हात घालून डान्स करायचा होता. तेव्हाच आपल्याला त्यावेळी म्हणजे तुम्हाला मी सांगतो 70, 75, 78 साल असेल ते, तेव्हा असं लाजत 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 आम्ही तो पहिला कुठला तरी कोळी नृत्य केलेलं होतं. अशी एक लुंगीची तिरकी लुंगी घालून छान कोळी नृत्य केलं, अशी मान खाली होती, लाजत लाजत ते कोळी नृत्य आम्ही सादर केलं. सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवल्या, खूप छान वाटलं. स्टेजची फक्त मला भीती नव्हती, त्याचं कारण माझ्या आठव्या वर्षापर्यंतच कमीत कमी 25 एक कार्यक्रमांना मी लोकांबरोबर थोडा तबला वाजवला होता. अगदी तोडका मोडका असेल, पण माझी करिअरची सुरुवात केलेली. तर ते तबल्याचं माझं ज्ञान समजून मला थोड्याशा माझ्या टीचर मला खूप फेवर करायच्या की बाळा थोडासा अभ्यास कर, बाकी तुझी कला तू चालू ठेव, शिक्षण करतोयस हे खूप चांगली महत्वाची गोष्ट आहे आणि ती सगळ्यात जीवनातली महत्वाची गोष्ट आहे, पण त्याच्याबरोबर कला जोपासली पाहिजे असं मला बाईंनी आधी पाठीवर हात देऊन सांगितलं. आणि मी या दोन्ही या गोष्टी सांभाळण्याचा प्रयत्न करायला लागलो. तसा मी सोसो होतो अभ्यासात, एक 50%, 60% याच्यापर्यंतच्या पुढे मी जनरली नाही गेलो. अगदी दहावीत मला शेवटी 59% मिळाले, पण तोपर्यंत मी तसाच होतो. पण त्याच्याबरोबर माझे शालेय शिक्षण मात्र नीट चालू होतं, कारण माझ्या टीचर्सनी माझ्याकडनं खूप छान करून घेतलं, गुरुजनांनी खूप छान करून घेतलं. प्रत्येक गॅदरिंगला सगळ्यांनी पहिल्यांदा, आता मी चौथीपर्यंतचा माझा प्रवास सांगतो की चौथीपर्यंत प्रत्येक गॅदरिंगला तबल्याला किंवा हार्मोनियमला मी असायचो. की आमच्या टीचर मला सांगायचे की समोर कसं होतं, स्वामी विवेकानंद शाळेच्या समोरच माझं घर होतं आणि बाजूने असं गेट होतं, पण त्या गेटवरनं न जाता आम्ही तारांवरनं आम्ही आतमध्ये शिरायचो. एक तारांचं कुंपण होतं, तर लहानपणी आपल्याला फास्ट जाणं, तर तिकडनं तबले आणि पेटी घेऊन आम्ही त्या स्टेजवर शिरायचो. मग स्टेजवरनं छान परफॉर्म करायचो आणि एकदा आपल्या प्रिन्सिपलचा आपल्या डोक्यावर हात फिरवला गेला की अगदी खूप धन्य झालो असं वाटायचं. मग छान त्या काहीतरी खाऊ द्यायच्या, खूप कौतुक करायच्या आणि असं छान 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 त्या आठवणी आम्हाला मिळाल्या. लहानपणी आम्ही तिकडे तेव्हा लगोरी खेळायचो, गाडा चालवायचो. गाडा म्हणजे आताच्या मुलांना तो हा प्रकार पण माहिती नाही की सायकलचा तो टायर असतो जुना झालेला, तो घेऊन काठीनी आम्ही त्या शाळेला गोल वेलांट्या घालायचो मधल्या सुट्टीत. आणि मग जोशी हायस्कूलमध्ये माझा प्रवेश झाला पाचवी नंतर. आता पाचवी नंतर जेव्हा प्रवेश झाला तेव्हा ती मोठी शाळा होती, मोठं मैदान, क्रीडांगण खूप मोठं होतं त्यांचं. आणि तिकडे आम्ही पहिल्यांदा क्रिकेट खेळायला, क्रिकेट हा खेळाच्या बाबतीत मी जाणून घेतलं की क्रिकेट कशा प्रकारे खेळतात. आम्ही पूर्वीच्या वेळी स्टीलच्या बॅगा असायच्या, जसं आपण पाठीला सॅक बांधतो, या स्टीलच्या बॅगांचा आम्ही स्टंप बनवायचो आणि त्या स्टंपनी क्रिकेटला सुरुवात केली. तिकडे माझ्या बरोबरचे काही जे मित्र होते शाळेतले, ते खूप नावाजलेले होते. एक गरगट्टे म्हणून मुलगा होता, खूप छान विकेट किपिंग करायचा. मोंडकर म्हणून मुलगा होता, तो खूप छान बॅटिंग करायचा. अशी चांगली चांगली मुलं होती की ज्यांच्याकडनं थोडं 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 क्रिकेट पण शिकायला मिळालं, पण जास्त कल मात्र माझा म्युझिककडे राहिला. आणि जोशी हायस्कूलमध्ये सुद्धा प्रत्येक गॅदरिंगला माझा कुठला ना कुठला तरी रोल असायचा. आता शाळेतली अजून एक आठवण म्हणजे अभ्यास. तो अभ्यास हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. थोडंसं हुशार मुलांपासनं आम्ही थोडेसे दूर असायचो की बाबा म्हणजे जसं आपण फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास पूर्वीच्या काही कसं फर्स्ट क्लास मधली माणसं आहेत ना, मोठी माणसं आहेत, तर जेव्हा शाळेतला पहिला, दुसरा, तिसरा नंबर किंवा ए तुकडी होती, अ तुकडी होती, आमची ड तुकडी होती, तर अ तुकडीच्या मुलांना बाबा हे हुशार आहेत, हे जाम खूप छान करिअर करणार. पण ती मुलं पण छान होती, उगाच आम्हाला असं वाटायचं, कारण आमच्यातला तो थोडासा छोटा न्यूनगंड. पण आमच्या टीचर सांगायच्या असं काही नाहीये, ते हुशार आहेत मान्य, पण तुम्ही तेवढेच हुशार आहात, फक्त तुम्ही कॅच करत नाहीये, तुम्ही पण अभ्यास करा, पुढे तुम्ही मोठे होऊ शकाल. देवाच्या दयेने आज मी एखाद्या आत्ता या मुकामापर्यंत पोहोचलोय ते अशा टीचरच्या सांगण्यामुळे, शाळेतल्या टीचरचं ऐकल्यामुळे थोडंसं की नाही नाही तू करू शकतोयस, थोडा ढ असेल, समजायला वेळ लागत असेल तुला, गणित समजायला वेळ लागत असेल, सायन्स समजायला वेळ लागत असेल, पण नंतर तू करू शकशील आणि नक्की करू शकशील. तुझा कॉन्फिडन्स हा खूप महत्वाचा आहे. आणि शाळेतला सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला दोन चार टीचर, आमच्या काळेबाई होत्या, जोशीबाई होत्या, पाटील सर होते, वाणी सर होते, वेळापूरकर सर होते, तर त्या लोकांनी मला सांगितलेलं एक सगळ्यात महत्वाचं वाक्य होतं की तू स्वतःबद्दल आधी कॉन्फिडंट राहा जेव्हा अभ्यास करत असताना किंवा तुझी कुठलंही क्षेत्र जे तू निवडलंस.
काही मुलं सुंदर ड्रॉइंग करायची, काही मुलं सुंदर गाणी गायची, काही मुलं सुंदर क्रिकेटमध्ये होती किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये होती. त्या प्रत्येकाला ते एनकरेज करायचं की तू प्रत्येक क्षण त्या गोष्टीचा जग. आणि अभ्यासामध्ये सगळ्यात मोठं लॉजिक या लोकांनी शिकवलं ते म्हणजे अभ्यास पाठांतर करून नको करू. ते मला आतापर्यंत खूप कामाला येते की आधी लॉजिक शिकून घे. तुला मार्क मिळणं हा खूप महत्वाचा मुद्दा नाही. तुला 90% मिळाले म्हणून तू उद्या कंपनीचा CEO होशील असं नाही. तर तुला लॉजिक कळलं पाहिजे की आता तुला आज मार्केटिंग करायचंय तर तुझ्याकडे काय एक्सपर्टीज पाहिजे. तर त्या एक्सपर्टीज तुम्हाला कुठनं मिळतात की तुमचं ऑब्झर्वेशन, की मला मार्केटिंग करायचंय किंवा मला संगीतामध्ये नाव करायचं, म्हणजे संगीतामध्ये माझी बसण्याची पद्धत कशी पाहिजे, माझी लोकांशी बोलण्याची पद्धत कशी पाहिजे, माझा म्युझिक बद्दलचा आदर कसा हवा, या प्रत्येक गोष्टी की बाबा तुम्ही गुरुबद्दल आदरच नाही ठेवला तर तुम्हाला त्यांच्या गोष्टी अडॉप्ट करता येत नाही, त्यांचा आशीर्वाद छान मिळत नाही, असं मी स्वतः मानतो. तर या सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन. आणि आता गणितामध्ये बे दुणे चार हे समजतं आपल्याला, आपण पाठ करतो. पण बे दुणे चार आपण बाजारात गेल्यानंतर आपल्या लहानपणी आईने सांगितलं असतं की बे दुणे चार, बे त्रिक सहा, जर आपण 6 गोष्टी घेतल्या, 3 गोष्टी घेतल्या तर 6 रुपये होतात आणि 4 रुपये आणून द्यायचं. हे लॉजिक आपल्याला शिकवतं. अगदी प्रत्येकाला रूट, कॉज आणि थिटा हे सगळं कळायला पाहिजे असं मुळीच नाही, कारण तो मॅथमॅटिशियन होईल नक्कीच, त्यांनी कळून घेतलं पाहिजे. पण जे तुला शिकायचंय त्याच्यासाठी तुला लॉजिक पाहिजे. उद्या मी मार्केटिंगचं केलं, माझ्या ग्रॅज्युएशन नंतर मी स्वतः मार्केटिंगचं केलं आणि मार्केटिंग मॅनेजमेंट करून मी टाटा, रहेजा, अजमेरासारख्या कंपनीमध्ये मार्केटिंग हेड म्हणून झालो. मला स्वतःचं कौतुक वाटलं की अरे मी 50% वाला मुलगा, पण या सगळ्या शाळेच्या गुरुजनांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी सांगितलेल्या टीपमुळे की तुला तुझं जे एक्सपर्टीज आहे त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणारा कोणतरी चांगला, किंवा तू त्याला कोणाला तरी फॉलो कर छान माणसाला, की तो काय करतोय. हा माणूस बोलण्यात आला म्हणजे त्यांनी मार्केटिंग केलं नाही, तर हा माणसाला जर स्वतःचा एक दगड विकता आला, हा दगड इकडे ठेवलाय, त्याला तो विकायचा आहे, तर तुमची मार्केटिंग एक्सपर्टीज कळते की तुला कशा प्रकारे त्या माणसाशी बोलायचं आहे, किती प्रकारे चांगलं बोलायचंय, लोकांशी किती चांगला संवाद साधायचा आहे. सगळ्यात महत्वाची मला जी गोष्ट शिकवली, आज मी एक हेरंब फाउंडेशन नावाची संस्था चालवतोय की ज्याच्या योगे आत्ता गेले 10 ते 12 वर्ष आम्ही किडनी डायलिसिसच्या पेशंटना मदत करतोय. दर महिन्याला आम्ही 25 ते 30 हजार रुपये आम्ही दर महिन्याला डोनेट करू शकतोय म्युझिकच्या माध्यमातून. तर या गोष्टी मला शिकवल्या की तुम्ही आधी खूप आधी हळवे असलं पाहिजे, म्युझिकवाला माणूस आधी हळवा असला पाहिजे, मार्केटिंगवाल्या माणसाला सगळ्या जगातल्या या गोष्टी दिसल्या पाहिजेत की बाबा हा आता मार्केटमध्ये काय चाललंय, लोकांमध्ये दुःख पण आहे, त्यांना काय गोष्टी सुविधा पुरवता आल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, लोक कशा प्रकारे लोकांच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत, फालतू रिक्वायरमेंट्स काय आहेत, त्याही लोकांना नाही या नका हे करू, तर त्याचे सल्ले आपल्याला देता आले पाहिजेत. आता जेव्हा शाळेचं मी सांगतोय की या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, अजून शाळेमधल्या गमती जमतीच्या खूप मजा मजा असते. मला आज चांगलं एक आठवतंय, 6वीमध्ये खरं काहीच कारण नसताना उगाच बाजूच्या पेपरमध्ये डोकावून कॉपी करत होतो मी. पहिला कॉपीचा प्रसंग एक वेगळा थरारक प्रसंग असतो की समोर टीचर दिसतात आणि त्यांना न कळता आपल्याला कॉपी करायचे. तर मी कॉपी करायला सुरुवात केली, त्याची एक पुरवणी घेतलेली. त्याच्या आधी मला त्या पेपरमध्ये ओ का ठो काही येत नव्हतं. मग मी त्या 4 ते 5 लाईन लिहिल्या आणि कॉपी करण्याचे म्युझिशियन आहे, पकडला गेलो. कॉपी करणारा एकदम हे नाहीये, म्हणजे स्किल वर्कर नाहीये, तर त्यामुळे मॅडमकडनं पकडला गेलो. मॅडमनी मला नेलं प्रिन्सिपलकडे. जेव्हा मी निर्लज्जासारखं बोललो, ते खरं सांगण्यासारखी गोष्ट नसते, पण या मजा म्हणून मी तुम्हाला सांगतोय आठवणी, की मला टीचरनी माझ्या 10 मार्क कमी केले. तर मी मला वाटतं राजूरकर सर म्हणून आमचे प्रिन्सिपल, म्हटलं सर माझा पेपरच 4 मार्काचे लिहून झालाय, तुम्ही 10 मार्क माझे कसे काय कमी करणार? तर त्यांनी मला तेव्हा त्यांना एवढा राग आला की त्यांनी मला 100 उठाबशा काढायला सांगितल्या. परत घरी जाऊन सांगतो कोणाला, मला म्हणाले घरच्यांना बोलव. मी म्हटलं नको सर, तुम्ही काय ती द्याल ती शिक्षा मला द्यायला कबूल आहे, कारण परत घरी जाऊन मला माझा तबला वाजवून नव्हता घ्यायचा. तर मी काय केलं, तेव्हाच 100 उठाबशा काढल्या, 10 वेळा कान पकडून माफी मागितली, परत असं होणार नाही. आणि मग आम्ही गेलो. त्याच्यानंतर पूर्वी आमच्या काही काही टीचर्सच्या सवयी होत्या की इकडे असं केलं याच्यावर डस्टर मारायचं, काही चुकलं किंवा आम्ही जास्त आगाऊसारखं बोललो की आम्हाला असं हात पुढे करायला सांगायचं आणि याच्यावर डस्टर मारायचा. एक काळे मॅडम म्हणून होत्या, खूप प्रेमळ होत्या, पण इकडे पोटाच्या घड्या आपल्या ओढायचे की मॅडम हे नका हो करू, मला खूप खूप दुखतंय. त्यामुळे याच्यामध्ये तुला लक्षात राहणार आहे, तुला तुझ्या जीवनामध्ये काय शिकायचंय हे लक्षात राहणार आहे की तू काय कसं करतोयस की 4 मुलांना तू डिस्टर्ब करतोयस, तुला कळत नाहीये का की तू स्वतः तर शिकत नाहीयेस, मान्य तू मजा करतोयस, पण ते तू कर पाहिजे एक वेळ, पण तू बाकीच्यांना पण डिस्टर्ब करतोयस तुझ्या वेड्या वाकड्या माकड चाळांमुळे. तर तसे माकड चाळे प्रत्येक जण आम्ही करायचो, मजा करायचो, खूप खूप धमाल करायचो. आणि मधल्या सुट्टीमध्ये तर आमची खूप मजा असायची. मधल्या सुट्टीमध्ये त्यावेळी आम्ही सगळेजण डबे आणायचो. त्या डब्यामध्ये कोणाची तरी एक वेगळी भाजी असायची, कोणाची तरी एक वेगळी भाजी असायची, कोणीतरी धिरडं आणलेलं असायचं, कोणी नुसतेच पोहे आणले असायचे. मग त्याची वाटणी, म्हणजे दररोज आमचा जवळजवळ असं एक संमेलन असायचं. आणि त्याची गंमत एवढी असायची की क्या बात आहे. ट्रीपमध्ये एकदा मला पोहण्याची इतकी भयानक आवड आहे की पाणी दिसलं की मी थांबूच शकत नाही. तर मला वाटतं 9वीमध्ये आम्ही कुठेतरी कुठल्या समुद्रावर मला तर एक्झॅक्ट आठवत नाहीये, पण समुद्रावर गेलेलो आणि मी आगाऊ सरकार 5 वाजता सगळ्यांनी पाण्याच्या बाहेर यायचं, तर मी आगाऊ सारखा पोहत पोहत अजून समुद्राच्या आत गेलो. मी आणि माझा एक मित्र होता अभय घाडीगावकर.
आम्ही आत गेलो पाण्याच्या आणि 5:30 झाले, 5:45 झाले, सगळ्या बसेस थांबलेल्या निघायच्या. आणि आल्यानंतर जी आमची धुलाई झाली, कारण आम्ही मस्तपैकी पोहत होतो, आमचा आनंद घेतो आणि मुलांना इकडे सगळे मुलं कासावीस, आता यांच्या घरच्या पॅरेंट्सना फोन करायला लागणार की काय, कारण तेव्हा मोबाईल पण नव्हते. तर आमच्या सगळ्या टीचर्स हवालदिल झालेल्या आणि जो त्यांनी आमचा सत्कार केलाय बसमध्ये आल्यानंतर तो जन्मभर माझ्या लक्षात राहिला, कारण दोन्ही कानफट आमची सुजून निघाली होती की कारण तू असं केलंस की आम्हाला एवढं घाबरवलंयस आणि इतका आगाऊपणा पाण्याशी करायचा नाही, पाण्याशी कोणीच करू नका मुलांना, कारण ते खूप कठीण आहे की पाण्याला आपल्याला वाटतं की वा वा मजा आहे, पण पाण्यामध्ये आपण वाहवत जाणं, रादर कुठल्याही गोष्टीत वाहवत जाणं, कुठलीही गोष्ट जी आपल्याला आवडते, खाणं आपण अति खाल्लं तर आमचे टीचर्स म्हणायचे की तू पाच पाच पोळ्या खात असशील तर तू मठ्ठ आहेस, तू जास्त खातोयस, आत्तापासून एक पोळी किंवा दीड पोळी याची सवय कर, जी आपण सवय करतो आपल्या पोटाला, तर ती तुला खूप छान लागेल, तू कायम जन्मभर हे राहील. आज मी आता 55 वर्षाचा आहे, बऱ्यापैकी फिट आहे, तर त्यांच्या सांगण्यामुळे. आता पहिल्यांदा हाणून खायची जी सवय होती ती आता एक पोळी एवढा भात हे माझं दररोजचं डाएट आहे, तर त्याचा पण खूप मला फायदा झाला. पण आम्ही मजा करायचो, आधी खादाड म्हणून पण आम्हाला नावं ठेवली, मठ्ठ म्हणून, ते खाणारे म्हणजे मठ्ठ असं आम्हाला म्हटलं जायचं की अरे मठ्ठ आहेस तू. पण गाण्यामुळे माझं फक्त कौतुक व्हायचं, गाण्यामुळे मी तरुण जायचो, कारण त्या गाण्याने मला जीवन दिलं की ज्या सगळ्या चांगल्या चांगले गुरु मिळाले मला, पंडित अरविंद मुळगावकर नंतर मिळाले, पंडित नारायण जोशी मिळाले, पंडित मधुकर जोशी मिळाले गाण्यासाठी, गिटारला माझ्या डॉक्टर किरण फाळके मिळाले, माझे वडील हार्मोनियमसाठी मिळाले. तर मला इतकं चांगलं देणं मिळालं ते या साईडच्या शिक्षणाचं, शाळेबरोबर पॅरलल जे शिक्षण चालू होतं, तर त्याच्यामुळे मी तरू शकलो. आणि त्या गाण्यामुळे माझ्यावर टीचर्स सुद्धा प्रेम करायचे की माझ्याकडे एक बिडकर बाई म्हणून होत्या, ज्या गजानन बुवा जोशांची मुलगी त्या, आणि त्या स्वतः MA with music आणि त्या काळीच होत्या. तर त्या कुठलाही त्यांच्या टीचर कुठलाही सब्जेक्ट शिकवायला आल्या तर पहिला पोंक्षे उभा राहा, बेंचवर उभा राहा, आता एक गाणं म्हणून दाखव, नारायणा रमण म्हणा किंवा कुठलं तरी एखादं नाट्यसंगीत म्हण, तर उभा राहा. आणि तेव्हा खूप आनंद व्हायचा की बा सगळे लोक आपल्या मुलाकडे बघतात, कारण बाकीच्या माणसं बाकीच्या पहिल्या नंबर आणि दुसऱ्या नंबरमध्ये आम्ही कधी नव्हतोच की बाबा हा याला उभं करा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, असं आमचं कधीच झालं नाही. पण गाण्याच्या बाबतीत ते मी तरलो गेलो की हा मी एक आयडेंटिफाय केलो गेलो. तर तसं प्रत्येक मुलांनी आपल्या जो एक्सपर्टीज आहे, एक्सपर्टीज म्हणजे आपल्याकडे जे चांगलं ध्येय आहे किंवा आणि आपल्याला जे जमतंय आपल्याला कळतं, नक्की कळतं. जर आपण आपल्याकडे बघितलं तर आपल्याला कळतं मी कशामध्ये सॉलिड आहे, मी वाचनामध्ये सॉलिड आहे, मी बोलण्यामध्ये व्याख्यान करता सॉलिड आहे, मी ऍक्ट चांगला करू शकतो, मी क्रिकेट चांगला खेळू शकतो, मी खो खो चांगला खेळू शकतो. हल्ली प्रत्येक गोष्टीला हल्लीच्या काळामध्ये तुम्हाला चांगलं सोशल मीडियातनं म्हणा किंवा दुसऱ्या प्रत्येक गोष्टीतनं माध्यम मिळू शकतं की तुम्ही मोठे होण्यासाठी, आणि निरनिराळ्या कंपनीज पण तुम्हाला हायर करू शकतात. तर तुमची एक्सपर्टीज ठेवा, ओळखा आणि त्याप्रमाणे करा. तर तेवढं मला जसं शाळेमधनं जे टीचर लोकांनी मला खूप पाठिंबा दिला गाण्यासाठी, चल तू शिक्षण थोडंसं कर पण गाणं तरी नीट नक्की छान कर, आणि त्याचा फायदा मला आज माझ्या पुढच्या शिक्षणासाठी होते. तुम्ही लोकांनी हे कायम लक्षात ठेवा मुलांना की बाबा आपल्याला आपली एक्सपर्टीज ओळखायची आहे. याचा अर्थ अभ्यास करू नका असं नाही, अभ्यास हा सगळ्यात महत्वाचा आहे. शिक्षण तुम्हाला कसं वागायचं ते शिकवतं आणि बाकीच्या ज्या कला आहेत मग त्या कला, जसं आता माझा आज मी हेरंब स्कूल ऑफ म्युझिक म्हणून एक मोठा डोलारा उभा केला आहे. आज माझ्याकडे आजच्या तारखेला 88 पासनं 15,500 म्हणजे 15,620 किंवा 21वा फॉर्म फक्त या ब्रांचला भरला गेला. त्याच्याशिवाय माझी अमेरिकेत ब्रांच आहे, लंडनला ब्रांच आहे, त्याच्यानंतर सिंगापूरला ब्रांच आहे, दुबईला आहे. तर या लोकांना मी शिकवतो, जेव्हा इंग्लिशमध्ये शिकवतो, मराठी शाळेतला मुलगा आहे. तर या सगळ्या गोष्टी मला शिक्षणामुळे करता आल्या. आणि माझा जो सेटअप आहे, आज एक रिसेप्शनिस्ट आहे माझ्या क्लासमध्ये. पूर्वीच्या काळात एक चटई आणि एक म्युझिक टीचर असा जो कॉन्सेप्ट होता तो मला बदलता आला. आणि मी छानपैकी आज एक माझा सेटअप की माझ्याकडे प्रत्येक रूमसाठी एक साऊंड प्रूफ, प्रत्येक इन्स्ट्रुमेंटसाठी एक साऊंड प्रूफ, गिटार एका वेगळ्या साऊंड प्रूफ रूममध्ये आहे, ड्रम साऊंड प्रूफ रूममध्ये आहे, तबला साऊंड प्रूफ रूममध्ये आहे. तर अशा प्रकारे छान डोलारा, मुलांचं निर्णय प्रकारे स्नेहसंमेलन करणे की प्रत्येक मुलाला चान्स देणे, या सगळ्या गोष्टी शिक्षणामुळे कळतात, या गाण्यामुळे नाही कळत. या गाणं मला येतं पण मला लोकांमध्ये अप्रोच कसं करायचंय हे मला शिक्षण शिकवतं आणि ते मला माझ्या गुरुजनांनी दिलं. तर सगळ्यांनी डेफिनेटली या गोष्टी पाळा की स्वतःला स्वतः ओळखा, स्वतःला मी कोण आहे, माझी एक्सपर्टीज काय, हे 100% ओळखा. आणि आता मी इकडे संपवतो की मला ही संधी जी दिली आहे, Gavakadchyavata mazi shala mazi athvan आणि त्याचे सर्वे सर्वा भरत मोरावरे यांच्या सगळ्यांची मी खरंच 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 त्यांना धन्यवाद करतो. आणि मला ही संधी दिली की तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची, त्याबद्दल खरंच खरंच त्यांना परत एकदा नमस्कार करतो आणि माझं हे दोन शब्द संपवतोय.